कामगारांच्या विविध मागण्यांसंदर्भात ठाणे महानगरपालिकेसमोर निदर्शनं सुरू आहेत. अभिनव घटांगडी प्रकल्प एम कुमार ग्रुपचे वाहन चालक व सफाई सेवक म्हणून काम करत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून वेळेवर पगार मिळत नाही, त्यामुळे कुटुंबाचा खर्च चालवणं खूप कठीण झाल्याचं ते म्हणाले.
हर हक की मांग नहीं मिलेगी. घंटा गाड़ी बंद रहेगी. हर बाल मजूरा, हर बाल मजूरा, महापालिका पे, एम कुमार पे. घंटागाडीवरचे एम कुमार ग्रुपचे कामगार त्यांना गेली सहा महिन्यापासून वेळेवर पगार होत नाहीये. दोन दोन महिन्याचा थकीत पगार होतो तेव्हा एक महिन्याचा पगार दिला जातो. त्यामुळे या कामगारांसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या लोक भाड्याच्या घरामध्ये राहतात किंवा त्यांची मुलं जी शिकतात त्यांची फी भरायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. लाईटवाले ते माहिती आहे सर्वांच्याच लाईट ही कटिंग करून जातात आणि अंधारात राहायची वेळ या कामगारांना येत असते. आणि अनेक वेळा महानगरपालिकेचे अधिकारी वरपासून खालपर्यंतच्या अधिकाऱ्यांना आम्ही विनंत्या केल्या, पत्रव्यवहार केला, परंतु महापालिका प्रशासन याच्यावर गंभीरतेने घेत नाहीये. आणि एकच ठेकेदार ठाणे महानगरपालिकेतला आहे, मगरूर ठेकेदार आहे की तो कामगारांना दोन दोन महिन्याचा पगार देत नाही आणि महापालिका प्रशासनही त्याच्यावर काही कारवाई करत नाहीये. ही खेदाची गोष्ट आहे, कारण की सर्व ठेकेदारांच्या करारामध्ये असं नमूद केलेलं आहे की ठेकेदारांनी तीन महिन्याचा पगार स्वतःकडनं द्यायचा आहे, नंतर महापालिकेकडनं त्यांनी बिल घ्यायचं आहे. परंतु हा ठेकेदार दर महिन्याचा पगारही देत नाहीये. बाकी सगळे ठेकेदार वेळेवर पगार देतात, परंतु हा एकमेव ठेकेदार आहे तो बोलतो माझं काय करायचं करा, कुणाकडेही जा, परंतु मी पगार दे, माझ्याकडचा पगार देणार नाही. त्यामुळे या कामगारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे आज कंटाळून कामगारांनी युनियन ऑफिसला कंटाळून कंटाळून ते पण थकले. शेवटी युनियनच्या नेत्यांचं काम आहे की आपल्या सभासदांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून त्यांनी विनंती केली आणि ते स्फूर्तपणे इथे आले आणि हा आंदोलन त्यांनी सुरू केलेला आहे. जर महापालिका पगार देणार नसेल तर बंद सारखं आंदोलन सुद्धा कधीही इथे होऊ शकतो. हा महापालिकेच्या आयुक्तांना आमची विनंती आहे, महापालिकेचे घनकचरा प्रशासन जे आहे त्यांना विनंती आहे की या एक दोन दिवसात त्यांचा पगार जर झाला नाही तर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. एकतर डम्पिंग हा एवढा मोठा इश्यू ठाणे शहरामध्ये आहे, एवढी मोठी महानगरपालिका ठाणे शहराची आहे आणि स्वतःचं डम्पिंग ते निर्माण करू शकत नाही. सहा महिन्यापासून हे घंटागाडी कामगार असतील किंवा कायम कामगार असतील सर्वांना याच्यामुळे ड्युटीचा टाइम राहिलेला नाहीये. आठ तासाची ड्युटी सोळा सोळा तास बिगर पैशाने सर्व लोक काम करत असतात आणि त्या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. प्रशासनाचं काही कुठेही डम्पिंग सुरू केला की नागरिकांचा विरोध होतो, परंतु नागरिकांनी तो कचरा टाकायचा कुठे हा पण सोल्युशन नागरिकांनी द्यायला पाहिजे. कचरा निर्माण करतात त्यांनी कचऱ्याची व्यवस्था कुठे करायची हे पण नागरिकांनी हे करायला पाहिजे, कारण सगळीकडे कचऱ्याचा वास येतो. आपला खत प्रकल्प होता कोपरीचा, कुठलाही वास येत नव्हता, परंतु नागरिकांच्या रेट्यासमोर महापालिका झुकली आणि तो खत प्रकल्प बंद केला.
हिंदू परंपरेतील सर्वात महत्त्वाचा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा सण हा अवघ्या एका आठवड्यावरती येऊन ठेपला असतानाच या सणासाठी लागणारी साखरगाठी आता बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाली आहेत. तर साताऱ्यातील राऊत मिठाईवाले आणि अग्रवाल मिठाईवाले यांच्या साखरगाठीला चक्क साता समुद्रापार ही मागणी वाढल्यानं या साखरगाठी साता समुद्रापार पोहोचल्यात.
नमस्कार, मी मोहन राऊत. गाठी उत्पादन करणे हा माझा व्यवसाय. गेले सत्तर वर्ष आम्ही हार हारगाठी बनवतो. याकरता आम्ही साखर, लिंबू आणि खाद्यपदार्थ यांचा वापर करतो. या गाठीचं उत्पादन आमचं पाडव्याच्या एक महिना अगोदरपासून सुरुवात होते. याकरता आमच्याकडे कार्य कारागीर उत्तर प्रदेशमधील प्रतापगड इथून येतात. यावेळी जरा कारीगर शॉर्टेज असल्यामुळं आम्ही आपल्या भागातल्या महिलां महिलांना हे बनवायचे ट्रेनिंग द्यायला सुरुवात केलेली आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे बनवतात. या प्र यामध्ये आमच्याकडे चार कलरमध्ये गाठी असतात, पांढरा, गुलाबी, पिवळा आणि केशरी. याचे वजन पन्नास ग्रॅमपासून दीड किलोपर्यंत असते. वेगवेगळ्या आकारामध्ये येते. त्यामध्ये हे गोल प्रकारची गाठी असते, हे बदाम बदाम शेपमध्ये असतो आणि एक बिस्किट शेपमध्ये असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी असतात. यांची विक्री दहा रुपयापासून अगदी एक हजार रुपयेपर्यंत विक्री असते. या गाठींना मागणी माझ्याकडे परदेशामधून असते, आपल्या राज्यामधून आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आहे. परदेशामध्ये जे आपल्याकडचे लोक जाऊन स्थायिक झालेले आहेत ते सुद्धा आपल्याकडचा पाडवा सण उत्साहाने साजरा करतात. त्याकरता हे मागवून घेतात. त्यांची ऑर्डर एक महिन्या अगोदरपासून बुकिंगला सुरुवात होते. आम्ही त्यांना हे इथून पाठवून देतो.
सरकारने कोरटकरवर अशी कडक कारवाई करावी की भविष्यात परत कोणता कोरटकर जन्माला येऊ नये, आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया.
शंभर टक्के.
कोरटकरला आता ताब्यात घेणं बरेच ठिकाणी पाणी होतं.
अति हे पहा, अतिशय चांगली बाब झालेली आहे. कोरटकर सारखे लोक ज्या तोंडाने आपण अन्न खातो त्याच तोंडाने अतिशय चुकीच्या पद्धतीने हे युग पुरुषाबद्दल या ठिकाणी बोललेले आहेत. आणि माझं तर मत असं आहे की आत्ता सध्या कायद्यामध्ये अस्तित्वात असलेल्या फक्त कायद्याचा वापर न करता यांच्यावरती अशी काही कारवाई करावी की परत भविष्यामध्ये कुठलाही प्रशांत कोरटकर जन्माला येऊ नये.
आहे.
चालवला तसाच तुम्ही आता कोरटकर आणि भगतसिंग कोश्यारींच्या घरावर चालवा.
हा बघ. Hello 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 hello
आणि धिंड काढणार का?
शंभर टक्के चालतील
धिंड
hello hello hello
ना.
काढणार का Koratkar?
hello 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 hello
Faheem खानच्या बद्दल एवढं प्रेम त्यांना कशामुळे आलंय?
चालू आहे रे.
फहीम खान जे माणसं गोळा करून पोलिसांच्या वरती दगड फेकतात, औरंगजेबाचा उदो उदा करतात, त्यांचं त्यांच्या घरावरती चालला पाहिजे.
काय घरी
आम्ही ठीक आहे ना, आमचं मन माझं मत असं आहे की प्रशांत कोरटकर याचं याला फक्त अस्तित्वात असलेल्या कायद्यामध्येच नाही, आणखी जास्त कुठल्याही टोकाची कोणतीही भूमिका यांच्या बाबतीत घेतली तरी आम्ही त्याचा सन्मानच करू.
नक्कीच. आपण या सगळ्या घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर एकीकडे टीका टिप्पणी होते, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या पद्धतीने अपमान होतोय, विरोधकांच्या हाती आयतं कोणीच लागलं होतं, कारण थेट गृह मंत्रालयावरच निशाणा साधला जातो.
नाही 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 प्रशांत कोरटकरच्या बाबतीत कुणीतरी चांगलं बोललंय का? विरोधकांत म्हणले असं थोडीच आहे. प्रशांत कोरटकर सारख्या या असल्या भंगार अवलादी ज्या आहेत यांच्यावरती कोणीच चांगलं बोलणार नाही, कोणी त्याचं समर्थन करणार नाही.
नक्कीच. आज ते कुणाल कामरा याच्यावर सुद्धा आता
कुणाल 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 कामरा प्रकरणाबद्दल काय बोलायचं तुम्ही?
हे कुणाल कामरा हे असले सुद्धा विक्षिप्तच लोक म्हणायचे नाही. अरे बाबा, तुला विडंबन करायचं तर दुसरं कर ना, शिंदे साहेबांचं कशासाठी केलं?
उद्धव ठाकरे समर्थन करतात मात्र.
आता ते संजय राऊत साहेबांनी केलं की ते साहेब करणारच ना.
राज ठाकरेंनी पद
बॉम्बे हायकोर्टाच्या बाहेरील परिसरात तंत्रविद्याचे सामान ठेवण्यात आलं होतं अशी माहिती समोर आली आहे. हे कोर्टाच्या चारी बाजूने ठेवण्यात आलं होतं. खूप दिवसांपासून हे सामान ठेवले असल्याची माहिती ॲडव्होकेट आशिष गायकवाड यांनी दिली आहे.
श्रद्धा आणि जादूटोणा निर्मूलन विरोधी कायदा आहे, पण असं असताना सुद्धा मुंबईत आणि हायकोर्टाच्या बाहेर चहूबाजूंना आज असं एक दृश्य पाहायला मिळालं की नारळ, बाहुली, लिंबू, त्याच्यावर हळद कुंकू टाकलेले असा प्रकार आढळला. हे कुठेतरी ब्लॅक मॅजिक हायकोर्टाच्या दरवाजापर्यंत आल्याचं पाहायला मिळतंय. एक वकील म्हणून तुम्ही या प्रकाराकडे कसं बघता?
नक्कीच आपल्याला हे बघायला मिळालं, तुमच्या माध्यमातून मला कळालं. आणि ब्लॅक मॅजिक ॲक्ट तुम्हाला सर्वांना, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे की हा कायदा अंधश्रद्धा निर्मूलन महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरातून हा गेला पाहिजे. या कायद्याचं उद्दिष्ट त्यासाठीच हा कायदा आणला गेला. आणि या पद्धतीने तुम्ही सांगताय त्या पद्धतीने जर इथे ठेवलं असेल तर हे अत्यंत चुकीचं, गैरवाजवी आहे. आणि याविषयी शासनाने याची दखल घेतली पाहिजे की शासन या कामामध्ये ज्यावेळेस तुमची बातमी येते त्याची दखल घेतली जाते. या कामात आपल्याला शासनाला म्हणजे प्रशासनाला आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्या प्रशासनाला सुद्धा याची गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण महाराष्ट्रात, या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, जिथे शाहू फुले आंबेडकर आणि आंबेडकरांनी विशेषतः या सर्व जुन्या जाती परंपरा, आर्टिकल तेरा आपण जर बघितला संविधानामध्ये, तर या सर्व पूर्वीच्या ज्या दंतकथा, जाती किंवा ज्या ज्या त्यामध्ये वेद पुराण या संदर्भात त्यांनी ते काय सांगितलेलं आहे की इथून मागचे जे लिखाण झालं असेल, जे संविधानाला अमान्य असेल आणि संविधानाच्या घटनेत ते तरतुदीत बसत नसेल तर ते बेकायदेशीर आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर कोणी तिथे करत असेल तर हा एकतर पर एक प्रकारचा खोडसाळपणा असेल आणि अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने आणि राज्य शासनाने, प्रशासनाने, मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन या गोष्टी पुन्हा होणार नाहीत, महाराष्ट्रातच किंवा मुंबई उच्च न्यायालयातच किंवा महाराष्ट्रात कुठेही होणार नाही याची दखल घेणं आम्ही फार मोठी गरज आहे असं मला गांभीर्यानं सांगावंसं वाटतं. एक्ट आज बनाया है, इसका जो प्रावधान है, आप जानते हो कि महाराष्ट्र में इस प्रकार की जो कार्रवाई है अगर कोई करता है तो इस प्रावधान के, इस कायदे के अंतर्गत ऐसे करने वाले लोगों से जो ब्लैक मैजिक एक्ट के तहत ये एक प्रकार से गैरकानूनी है और ऐसा कोई आद, ये, ये शख्स ऐसी कोई चीज़ या तो आज आपने देखा आपकी न्यूज़ से हमने हमको पता चला कि ऐसे चार तरफ, एक तरफ नहीं, चार चारों तरफ हाईकोर्ट में ऐसी चीज़ें रखी गई, जैसे आपने बताया नारियल, नींबू, ये ऐसी चीज़ें रखने से ये तो डरावना, किसी को डराने का ये शायद ये प्रयत्न है या तो कोर्ट से कुछ दिखाने का ये प्रयास रहेगा. मेरे ख्याल से ये एक ये साजिश भी हो सकती है. इसकी महाराष्ट्र शासन ने या।
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.